त्याने आपल्याला बोलवलेलं एकदा, त्याने म्हणते की प्लॉट ठेवायचा मोडा एवढंच.
रामचंद्र खरात, मोठेवाडी.
मोठीवाडी.
हं.
काय वाटतं सांगा आमच्या आलेल्या शेतकरी बांधवांना, खरं का खोटं?
नाही, चांगला आहे प्रोडक्ट आहे रामा ॲग्रो.
नक्की.
हां.
बरं, पहिला काय अनुभव होता ना, आता काय आलाय?
पहिले रासायनिक होतं त्यावेळेस जरा म्हणजे असं दबत दबत चालायचं आणि आता
दबत दबत चालायचं, मग आता रामायणचं वापरल्यावर कसं चालायला लागलं?
चांगलं झालं आहे प्लॉट, चांगला सक्सेस झाला.
नक्की. काय अडचण?
काय नाही.
व्हायरसने तुमचा प्लॉट गेलता का? गेलता. काय रिझल्ट झाला? काय काय वापरलं आपलं? काय काय दिलं तुम्ही? हा हा
थांबा, तू बोल, तू सांग.
त्याने आपल्याला बोलवलेलं एकदा, त्याने म्हणते की प्लॉट ठेवायचा मोडा एवढंच.
कशाचा प्लॉट आहे तो?
केळीचा.
किती दिवसाचा आहे?
हा, त्यांची एक नवीन शेतकरी आता मोठवाडी म्हणजे आता कसं आहे की सतरा झाडाचा प्लॉट आहे, बऱ्यापैकी दोनशे सातशे झाड उरली ती व्हायरस. ते म्हणजे ठेवायचा मोडा. मी म्हणलं आता गेलेली व्हायरस तर नीट करू शकत नाही, मी नाही कोणच केलं. तर त्या हिशोबानं त्यांनी मी एक म्हणतात एवढा खर्च केला तर तुमचा थोडा द्या फायनल मध्ये. nim_karanj एक स्प्रे दिलं आणि केळी किसर खाल्लं दिलं, त्याच्यावर त्यांनी प्लॉट ठेवला. आज मोठ्या वाटी टॉपमध्ये प्लॉट आहे त्यांचा, आहे ती तेवढी झाडं, तरी पाच सात लाख रुपये त्याचं होऊन जातं.